आता आपण जो प्रॉडक्ट बघतोय ते पुण्यातील न्यू धन्वंतरी फार्मसी यांचं निर्वेदन पेन रिलीफ ऑइल. हे back pain, muscle pain, joint pain, spondylitis या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीवर रोल ऑन या ह्याच्यामध्ये आहे की वापरायला सोपं आणि गुणकारी तेल आहे. डॉक्टर महेंद्र शर्मा यांनी रिसर्च केलेलं हे प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये दालचिनी, निलगिरी, अद्रक, गुगुळ, हरिद्रा, लौंग, ज्योतिष्मती अशा प्रकारची तेलं वापरली आहेत. Useful for all types of arthritis, backache, body ache, muscle pain, leg cramps, spondylitis आणि क्रॉनिक जॉईंट पेन्स एक्सेट्रा. हे निर्वेदन हे रोल ऑन पद्धतीचं तेल आहे. म्हणजे त्यांनी जी बाटली घेतली आहे ती वापरायला एकदम सोपी, रोल ऑन आणि हलक्या हाताने मसाज करायला आणि कमी प्रमाणात तेल लागतं. त्याचा पेनिट्रेशन खूप फास्ट आहे आणि मुरतं खूप लवकर आहे. एकदा नक्की ट्राय करा.